Dharmdand News twenty four by seven, सदैव सत्यासोबत. शहादा मंदाणा रस्त्यावर पिंपर्डे गावाजवळ आज संध्याकाळी सात वाजेच्या सुमारास दोन दुचाकींचा भीषण अपघात झाला. या अपघातात दोन जण गंभीर जखमी तर एकाचा उपचारादरम्यान मृत्यू. पिंपर्डे व असलोद गावच्या नागरिकांच्या तत्परतेमुळे एकशे आठ रुग्णवाहिकेद्वारे सर्व जखमींना तात्काळ मोहिदा येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार वडगाव येथील दौलत मक्कन चव्हाण व राकेश चंद्रसिंग पावरा हे दोघे शहादाहून मिस्त्री काम करून आपल्या दुचाकी क्रमांक एम एच एक्केचाळीस ए सी सोळा पंचवीस वरून वडगावकडे जात होते. त्याचवेळी मालगाव येथील वसंत राजू पावरा हा आपला दुचाकी क्रमांक जे जे तेवीस जे सत्त्याण्णव झिरो चार वरून शहादा दिशेनं जात असताना पिंपर्डे गावाजवळ दोन्ही दुचाकींचा समोरासमोर जोरदार धडक दिली. धडकेचा आवाज ऐकताच पिंपर्डे व असलोद येथील नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत मदतकार्य सुरू केले. स्थानिकांनी एकशे आठ रुग्णवाहिकेला त्वरित कळवून सर्व जखमींना उपचारासाठी ग्रामीण रुग्णालय मोहिदा इथं रवाना केले असता वडगाव येथील दौलत मक्कन पावरा वयवर्ष अठ्ठावीस यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला असून त्यांच्या पश्चात पत्नी आणि दोन मुले व चार वर्षाची मुलगी आहे. दोघे गंभीर जखमी झाले. घटनेची माहिती मिळताच असलोंद पोलीस ठाण्याचे कर्मचारी घटनास्थळी दाखल होऊन घटनेची सविस्तर माहिती घेत आहेत. या अपघातामुळे काही काळ रस्त्यावर वाहतूक विस्कळीत झाली होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.